प्रभू तुम्हाबरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
मार्क लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन.
हे प्रभू, तुझा गौरव असो.
मग पुनरुत्थान नाही असे म्हणणारे सदुकी त्याच्याकडे आले व ते त्याला विचारू लागले, गुरुजी, मोशेने आमच्यासाठी असे लिहून ठेवले आहे की कोणा एकाचा भाऊ मेला आणि त्याची बायको मागे राहिली, तर त्याला मूळबाळ झालेला नसले तर त्याच्या भावाने त्या बायकोबरोबर विवाह करून आपल्या भावाचा वंश चालवावा. कोणी 7 भाऊ होते. त्यांच्यापैकी पहिल्या भावाने बायको केली व तो संतती न होता मेला. मग ती दुसऱ्याने केली, तेही संतती न होता मेला. आणि तशीच तिसऱ्याचीही गोष्ट झाली. याप्रमाणे 7ही जण संतती न होता मेले. सर्वांच्या शेवटी बायकोही मेली. तर पुनरुत्थानासमयी ती उठतील तेव्हा ती त्यांच्यापैकी कोणाची बायको होईल? कारण त्या 7ही जणांनी तिला बायको करून घेतले होते. येशू त्यांना म्हणाला, तुम्ही शास्त्र व देवाचे सामर्थ्य ही न ओळखल्यामुळे भ्रमात पडला आहात ना? कारण मेलेल्यातून उठल्यानंतर कोणी लग्न करून घेत नाही किंवा लग्न करून देतही नाही, तर ते स्वर्गातील देवदूतांसारखे असतात. प्रभूचे हे शुभवर्तमान.
हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.
ख्रिस्तामध्ये माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आजच्या शुभवर्तमानावर मनन करत असताना हे सदुकी कोण होते या विषयावर एक स्पष्टता असणं अनिवार्य आहे. सदुकी इस्रायलमध्ये एक श्रीमंत वर्ग होते. त्याचप्रमाणे ते लेवी गोत्राचे होते, जनसमुदायाचे होते व त्याचप्रमाणे ते रोमन साम्राज्याचे अभिकर्ता होते, साझेदार होते, भागीदार होते. आणि म्हणून ते आपल्या श्रीमंतीत वाढत गेले आणि ते दिवसानुदिवस अधिक संपत्ती प्राप्त करू लागले. आणि त्यामुळे ते केवळ भौतिक गोष्टींवर लक्ष देत होते, ऐहिक गोष्टींवर लक्ष देत होते. कारण रोमी साम्राज्याचे अभिकर्ता किंवा भागीदार असल्यानं त्यांना पुष्कळ पैसा मिळत होता, संपत्ती मिळत होती. आणि त्यामुळे पुनरुत्थान या संकल्पनेवर त्यांचा अजिबात विश्वास नव्हता, श्रद्धा नव्हती. आणि म्हणून प्रभू येशू त्यांना सांगतो, पुनरुत्थान ही एक वास्तविकता आहे. पुनरुत्थान ही गोष्ट एक अस्सल गोष्ट आहे, प्रामाणिक गोष्ट आहे. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, कधी कधी आपण सुद्धा या सदुक्यांप्रमाणे या ऐहिक मोहमायेत इतके बुडतो की आपल्याला याच्या पलीकडे जो नित्य जीवन आहे त्याच्याबद्दल काही चिंता राहत नाही. त्याकरिता आपण आध्यात्मिक तयारी करत नाही. आपलं जीवन लहान आहे.
ही वास्तविकता डोळ्यासमोर ठेवून पुनरुत्थानाच्या मार्गावर मार्गक्रमण करूया, आपल्या उत्तम कृत्यांद्वारे, त्यागाद्वारे आणि ख्रिस्त सभेच्या संस्काराद्वारे. आमेन.